नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांचे महायुती स्पेशल एपिसोड म्हणजेच दोन्ही मालिकांचा मिळून एकच एपिसोड दाखवला जात आहे. सायली आणि जानकी या दोघी मैत्रिणी असल्याचे दाखवण्यात आलं असून मधुभाऊंच्या आश्रमातच त्या दोघी लहानाच्या मोठ्या झाल्या होत्या असेही दाखवण्यात आले आहे. दोन्ही मालिकांमध्ये विविध ट्विस्ट दाखवण्यात येत असून ठरलं तर मग मध्ये सायली अर्जुन विलासचा खून साक्षीनेच केला हे सिद्ध करण्याच्या मागे लागले आहेत. शिवाय विलास महिपतचे कनेक्शन काय आहे याचाही शोध ते दोघेजण घेत आहेत. या दरम्यान मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आला असून आगामी भागात सायली अर्जुन एका वेगळ्या रूपात दिसणार आहे. आश्रम मर्डर केसचा तपास करण्यासाठी एका ब्युटिकमध्ये जाणार असतात. या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं की सायली एकदम वेस्टर्न लुकमध्ये सा दिसून आली. गॉगल, वेगळी हेअरस्टाईल आणि वन पीस अशा लुकमध्ये सायली दिसून आली, तर अर्जुनही फ्लोअर फ्लोअर शर्ट परिधान करतो. त्यावर अर्जुन तिला स्पष्टीकरण देतो की आपण मर्डर केस संदर्भात पुरावे गोळा करण्यासाठी पुढील तपास करण्यासाठी तिथेच जातोय. ही अशी मर्डर केस आहे ज्यात महिपत सहभागी आहे आणि त्याला बहुतेक जण ओळखतात, त्यामुळे असं जाणं गरजेचं आहे.